श्री गुरुदेव दत्त. दत्तधाम क्षेत्रामध्ये आपल्या सर्व भक्त भाविकांचं स्वागत आहे. इथे दर गुरुवार, रविवार आणि मंगळवारी महामृत्युंजय हवन केलं जातं. आपल्या जन्मकुंडलीतील ग्रहदोष, ग्रहबाधा, ग्रहपीडा, ग्रहांची अंतर्दशा, महादशेचा अशुभ प्रभाव दूर करण्यासाठी महामृत्युंजय हवन केलं जातं. समाजामध्ये, कुटुंबामध्ये, परिवारामध्ये क्लेश, कलह दूर होण्यासाठी महामृत्युंजय हवन केलं जातं. एखाद्या गंभीर आजाराच्या पीडेपासून मुक्त होण्यासाठी आणि आपल्या कुटुंबामध्ये, परिवारामध्ये सुख, शांती, समाधान, समृद्धी प्राप्त होण्यासाठी वायू, पित्त, ताप, कफ, शीत अशा दोषांमुळे निर्माण झालेल्या रोगापासून मुक्त होण्यासाठी महामृत्युंजय हवन केलं जातं. महामृत्युंजय हवन केल्यानंतर अपघात किंवा मृत्यू, आपल्या जीवनावर येणाऱ्या सर्व संकटातून मुक्त होण्यासाठी महामृत्युंजय हवन केलं जातं. महामृत्युंजय हवन केल्यानंतर आपल्या जीवनामध्ये, आपल्या भविष्यामध्ये सदा सर्वदा श्री उमामहेश्वर शिवपार्वती महादेवतांची कृपा आणि आशीर्वाद प्राप्त होतो आणि आपल्या जीवनामध्ये सुख शांती प्राप्त होते. श्री गुरुदेव दत्त.